या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
Solapur शहरातील अ, जगजीवनराम झोपडपट्टी या भागामध्ये अ, साधारणतः दोन दिवसापूर्वी आज सकाळी आणि काल अ, दोन मुलींचा अ, मृत्यूची अतिशय दुःखदायक घटना झालेली आहे. आणि अ, आम्ही जी अ, आपले जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्याच्याकडून जी माहिती घेत प्राथमिक माहिती घेतलेली आहे, त्यानुसार अ, जे मेंदूज्वर ज्याला म्हणू की ज्यामुळे डेंग्यूमुळं झालेला एन्सेफलायटिस, ज्याच्यामध्ये प्लेटलेट्सचा काउंट्स मोठ्या प्रमाणात कमी होतो, अ, तर त्याचे प्राथमिक अ, निदान झाल्याचं दिसून येत आहे. तर या संदर्भात आमची जी संपूर्ण मलेरिया टीम आहे, अ, जे संपूर्ण वर्कर्स आहेत, त्यांना जे आवश्यक जे काही अ, डेंग्यू आणि इतर संबंधित असलेल्या डासातून प्रसार होणाऱ्या रोगांच्या संबंधी जी काही उपाययोजना असते ते करण्याची सूचना दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आम्ही अ, डेंग्यू किंवा डेंग्यू सदृश्य कुठलाही रोग असेल तर त्याचं अ, कुठलंही नोटिफिकेशन आम्हाला आमच्या महापालिकेला कळवावं. सर्व आम्ही जे प्रायव्हेट डॉक्टर्स आहेत त्यांनासुद्धा आम्ही आवाहन करतो. आणि अ, सर्व नागरिकांनासुद्धा आपल्या भागात कुठलंही अ, जमलेलं पाणी असेल, काय असेल, त्याची तात्काळ अ, म्हणजे त्यात डास जमा होणार नाहीत आणि त्याचे जे काही आवश्यक प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आहेत ते करण्याची अ, काळजी आपण घ्यावी. आणि कुठलीही अ, अ, अडचण असल्यास आमच्या तात्काळ जवळच्या झोनल अधिकाऱ्यांना संपर्क करा.
जुना पुणे नाका, वसंत विहार, Solapur येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन Solapur जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, Solapur. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.